नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताटे. उद्या अंतरवाली सराटी येथून अनेक बांधव, मराठा बांधव मुंबईकडे कूच करणार आहेत. त्याचं कसं नियोजन झालं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. पाटलांकडे काय सांगाल की कशा पद्धतीचं नियोजन झालं आहे सध्या?
नियोजन काय, आता सज्ज लोकांची सगळी तयारी केली पूर्ण. शेवटी लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न असतो, कधी काळी समजून घ्यावं लागतं. लेकराबाळांचं वाटोळं झालेलं किती दिवस डोळ्याने बघायचं, पिढ्यांना पिढ्या गेल्या. मग समाजाने फुल तयारी केली, आता नाही तर कवाच नाही. म्हणून मराठा समाज पूर्ण क्षमतेनं शांततेत मुंबईला करोडोत निघणार आहे. मराठे येणार आहेत, कारण निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आता.
काल OSD आले होते, असं म्हटलं जातं की कुठेतरी आंदोलन थांबवण्याचा हा एक प्रयत्न होता.
नाही नाही, आंदोलन कसं थांबल? आंदोलन थांबल कधी? सगळ्या मागण्याचे GR काढल्यावर त्याची अंमलबजावणी झाल्यावर. असं थांबत नसतं आंदोलन. चर्चा फेरच्यावर नाही, त्या चर्चा फेरच्या द्यायला खड्ड्यात तिकडं चर्चा पण नाही आणि त्याला काय म्हणते ते हे पण नाही, काय लिखी लिखी नाही फाकी नाही ना काय नाही ना काय नाही ना काय.
काल हाके आले होते, गोंधळ घालण्याचा कुठेतरी प्रयत्न होतोय, उचकवण्याचा प्रयत्न, याबद्दल कसं?
नाही नाही, ते काय मला माहीत नाही, ते थांबून देणं देत नाही तसल्या लोक.
काल हैदराबाद गॅझेटचा बी आढावा घेतल्याचंही बोलले जाते, त्याकडे कसं बघता?
नाही नाही, कायच आढावा, उगं नाटक पंची ती घेणं देण्याचे, आढावा नाही फेडावा नाही काय नाही. 13 महिने झाले अभ्यास करते, कवर आढावा घेता, आढावा नाही काय नाही, नाटक घेतलं.
विखे पाटील आत्ता म्हणत होते की सरकारसोबत चर्चा करायला पाहिजे, याकडे कसं बघता?
मग कोण म्हणलं नाही करायला पाहिजे?
त्यांचं म्हणणं आहे की उपसमितीसोबत दादांनी चर्चा करावी.
मग आम्ही का नाही म्हणलो, आम्ही का नाही म्हणलो?
आता सध्या अनेक गावागावातनं तरुण येत आहेत आपल्या आंदोलनाकडे, तर कशा पद्धतीचं आवाहन तुम्ही करणार आहेत आणि काय काय नियोजन त्यांना काळजी घ्यायचं सांगितलं?
फक्त शांततेत, शांततेत कोणी दगडफेक जाळपोळ करायचं नाही, समाजाची मान खाली होईन असं एकाने पण वागायचं नाही, अजिबात नाही वागायचं. शांततेत सगळं आणि येणार मला माझा समाज शांततेतच करतो, मागं सिद्ध करून दिलं आहे आम्ही, आम्ही शांततेतच करतो.
हायकोर्टाने आता परवानगी नाकारलेली आहे, तर कशा पद्धतीचं याच्याकडे उत्तर देता तुम्ही?
नाही, मी न्यायमंदिराबद्दल नाही बोलणार. न्याय आम्हाला पण मिळणार, आमचीही बाजू ऐकून घेणार न्यायमंदिर 100% आणि न्याय मिळणार आम्हाला, न्यायदेवता न्याय देणार.